तर दाऊदचा हस्तक सलीम कुत्ताची 1998 सालीच हॉस्पिटलमध्ये हत्या झाली असा दावा काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलाय. छोटा राजनच्या हस्तकांनी सलीमची हत्या केली असून सलीमच्या 3 पत्नींनी तशी साक्ष दिल्याचं गोरंट्याल यांनी म्हटलंय. मात्र सलीम हा जिवंत असून तो मेल्याची माहिती गोरंट्याल यांना कोणी दिली, त्यांना अटक करून चौकशी करा अशी मागणी नितेश राणेंनी केली आहे.
98 साली त्याला हॉस्पिटलमध्ये त्याचा मर्डर झाला. मर्डर करणारे रोहित वर्मा, मर्डर करणारे मर्डर करणारे रोहित वर्मा आणि बाळू ठाकरे म्हणून आणि संतोष शेट्टी जे छोटा राजनचे हस्तक आहेत त्याने त्याला मारलेला आहे. आता नवीन सलीम कुत्ता कोणता आणला ते मला माहीत नाही.
काँग्रेस आमदारनी जो काय दावा केला हा त्याला कसं माहिती? म्हणून मी संबंधित SIT आणि चौकशी अधिकाऱ्यांना सांगेन, संबंधित काँग्रेस आमदारांना अटक करा लागले तर आणि त्यांची चौकशी करा. त्याला कसं माहिती का तो मेलेला आहे? काय हा त्याला दाऊदच्या ह्या लोकांबद्दल ह्या संबंधित आमदाराला काय माहिती आहे? 93च्या बॉम्बलास्ट नंतर एक वोरा समितीचा रिपोर्ट आलेला, वोरा, त्याच्यामध्ये काँग्रेसच्या नेत्यांचा आणि दाऊदच्या संबंधित तो रिपोर्ट होता.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee 24 Taas.